नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण सकाळी सकाळी मस्त असं नाश्त्यासाठी रेशनच्या तांदळापासून घावणे बनवणार आहे आणि त्यासोबत आपण खोबऱ्याची चटणी बनवणार आहे. तर इथं मी साहित्य घेतलंय बघा. एक वाटी तांदूळ तो मी एक ते दीड तासापूर्वी व्यवस्थित निवडून स्वच्छ करून भिजवून ठेवलेला आहे. तांदूळ तीन ते चार पाण्याने आपण हा भिजवलेला आहे किंवा तुम्ही तांदूळ रात्रीचे सुद्धा भिजायला टाकू शकता, पण इथे मी सकाळी टाकलेला आहे. त्यासाठी आपल्याला अर्धी वाटी इथं मी ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ लागणार आहे, आपल्याला थोडं तेल लागणार आहे. तर बघा, धिरड्याचं साहित्य सांगितलंय आपण. आता इथं चटणी बनवायची त्यासोबत आपल्याला. तर चटणीसाठी आपण अर्धा कप इथं ओल्या नारळाचे काप घेतलेत. आपल्याला इथं कोथिंबीर लागणार आहे थोडीशी, ती घेतली आहे. पाच ते सहा चमचे आपण इथं फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. एक मिरची घेतली. आपल्याला इथं आल्याचा एक तुकडा लागणार आहे, तो कट करून घेतलाय. तीन ते चार लसूण पाकळ्या घेतल्यात. लसूण तुम्हाला आवडला तर तुम्ही टाका. आपल्याला फोडणीसाठी इथं कढीपत्ता लागणार आहे. मोहरी घेतली पाव चमचा, हिंग लागणार आहे पाव चमचा, लिंबाचा रस अर्धा चमचा घेतलाय आपण. एक चमचा इथं साखर घेतली, चवीनुसार मीठ आणि तेल.
तर इथं बघा, दोन ते तीन पाण्याने पुन्हा एकदा तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेतलेत. छोटं मिक्सरचं भांडे घेतले. मिक्सरच्या भांड्यात आता आपण तांदूळ येथे टाकून घेऊया. बसन तेवढे तांदूळ आपण भांड्यामध्ये टाकतोय इथं. त्यामध्ये आपण खोबऱ्याचे जे काप केले ते पण इथं टाकलेले आहेत. आणि पहिल्यांदा पाणी न टाकता आपण मिक्सरवर हे फिरून घेतलेले. पहिल्यांदा थोडं बिगर पाण्याचं फिरून मिक्सरवर, नंतर आपण पुन्हा थोडंसं आपण पाणी टाकलेले आणि पुन्हा एकदा आता आपण हा मिक्सरवरचं भांडं फिरून घेतोय. तर इथं बघू शकता मस्त आपले तांदूळ येते छान असे मऊसूत एकदम असे झालेले आहेत. अजिबात यात जास्त अशी कणी राहिलेली नाहीये. आपण इकडे पुरणाची चाळण घेतली एका भांड्यावर. भांड्यामध्ये ओतून आता आपल्याला हे मिश्रण येते हळूवारपणे इथं आता गाळून घ्यायचे. त्यात आपण भांड्यात थोडंसं पाणी टाकून पुन्हा एकदा त्यात टाकलेले आणि चमच्याच्या साहाय्याने हलवून हलवून आपल्याला हे मिश्रण येते गाळून घ्यायचे. इथे बघू शकता जे राहिलेले आपले जे मोठे मोठे तांदळाचे कण किंवा खोबऱ्याचा किस होता तो पूर्ण इथं गाळून झालेला आहे. व्यवस्थित असं पाणी टाकून पूर्ण आपण हे मिश्रण आहे ते गाळून घेतले. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त आपलं जे घावण्याचं पीठ आहे ते तयार झालेलं आहे. ह्यामध्ये टाकू आता चवीनुसार मीठ.
मीठ टाकून पुन्हा एकदा ह्याला चांगलं ढवळून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला जे घावनाचं पीठ लागणार आहे पातळ सरसरीत असं ते आता तयार झालेलं आहे. तर ह्याला आपण पाच दहा मिनिटं झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण इकडे लगेच चटणीची तयारी करूया. तर कोथिंबीर टाकली आपण स्वच्छ धुवून अशी, एक मिरची ती टाकतोय आपण, आलं लसूण ह्याच्यात टाकून देतोय आपण, भाजलेली डाळ ह्याच्यामध्ये टाकतोय, खोबऱ्याचे काप पण टाकतोय आपण इथं. सगळं साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यात टाकलंय. हम्म वरून आपण थोडीशी एक चमचा साखर, चवीनुसार मीठ आणि लिंबाचा जो रस घेतलाय तो आपण ह्याच्यात टाकतोय की ज्याच्यामुळं आपली चटणी चवीला छान होईल. आणि पाणी न घालता पहिल्यांदा इथं आपण मिक्सरचं भांडं फिरवून घेतोय आणि पा त्यानंतर आपण थोडंसं पाणी टाकून पुन्हा एकदा चटणी बारीक वाटून घेतोय. तर अशा पद्धतीने आपली चटणी बघा मस्त हिरवीगार अशी तयार झालेली आहे. तर घावनासोबत खाण्याची चटणी आपली मस्त तयार झाली. ह्याच्यापेक्षा पातळही तुम्ही करू शकता, मी थोडी घट्ट ठेवलेली इथं. आता इकडे तडक्याचं भांडं ठेवून ह्याच्यावर आपण लगेच तेल ओतूया. दोन ते तीन छोटे चमचे आपण तेल ओतले. त्यामध्ये टाकूया मोहरी, हिंग, तेल मोहरी तडतडली की एक मिरची ह्याच्यामध्ये टाकली, हिंग पावडर टाकली आपण. त्यानंतर कढीपत्ता टाकून गॅस बंद करून घेतला आणि तडका आहे तो आपण चटणीवर टाकून दिलाय. मस्त आपली घावण्याची चटणी तयार झालेली आहे. आता चटणी आपण बाजूला ठेवूया. गॅस चालू करून आपण तवा ठेवलाय. आता घावण्याचं पीठ पण आता छान आपलं दहा पंधरा मिनिटं मस्त भिजलेलं आहे. अशा पद्धतीने ह्याला पेल्याने आपण हलवून घेऊया आणि पुन्हा थोडंसं मी पाणी टाकून जरा पातळ अजून केले. तर इथं बघू शकता असं पातळ असं आपल्याला हे घावण्याचं पीठ लागणार आहे. तव्याला सगळीकडनं आता तेल लावून घेऊया. गॅस आपण मोठ्या फ्लेमचाच ठेवायचा. सगळीकडनं तेल लावल्यानंतर पेल्याच्या साहाय्यानेच आपल्याला तर इथं हलवून आपण पीठ पेल्याच्या साहाय्यानेच इथं आपण आता टाकून देणार आहे. तर पहिल्यांदा आपण कढईने पीठ टाकलेले आणि नंतर मध्ये टाकायचं, म्हणजे व्यवस्थित आपली जाळी इथे पडली जाते. तर तवा सगळीकडनं असा जरा फिरवून फिरवून घ्यायचा. वरून थोडंसं तेल आपण इथे टाकतोय.
आणि त्यानंतर त्याच्यावर एक दोन ते तीन मिनिटं आपण झाकण टाकतोय. झाकण टाकल्यामुळे आपलं जे घावणं टाकले ते व्यवस्थित असं छान असं भाजलं जातं. आता एक दोन मिनिटानंतर आपण झाकण काढून घेतलेले. झाकण काढल्यानंतर आपल्याला हे घावणे ते पटकन उलट करायचे नाही किंवा काढून पण ठेवायचे नाही. ते असंच एक दोन मिनिटं वरनं सुकेपर्यंत व्यवस्थित ह्याला ठेवून द्यायचंय. परत एक दोन मिनिटं तवा जरा व्यवस्थित फिरून चांगलं ह्याला खरपूस असं आपण भाजून घेतलंय, म्हणजे ते आपोआप असं उकललं जातं कडेने. तर इथं बघू शकता अगदी सहजरित्या आपलं जे घावण आहे ते तयार झालेलं आहे. तर इथं बघू शकता मी इथं एका टोपल्यावर पालथे टाकून देते ह्याला. एका साईडनीच आपल्याला घावणे इथे भाजून घ्यायचे. त्यानंतर ह्याच पद्धतीने आता दुसरं पण आपण घावणं टाकून घेतोय तव्यामध्ये. तर तेल लावून घेतले. पुन्हा पेल्याच्या साहाय्याने आपण पहिल्यांदा कडेने पीठ सोडतोय. व्यवस्थितपणे आपण हे घावण टाकून झालेले आहेत. आणि पुन्हा एकदा ह्याच्यावर एक दोन मिनिटं झाकण टाकून घेऊया. एक दोन मिनिटं आता झालेली आहेत. इथं बघू शकता म्हणजे पहिलं घावण काढले आपलं, हे किती मस्त झालेलं आहे. छान असं भिजवलेल्या तांदळापासून आपण घावणे तयार केलेली आहेत बघा ही. तर दुसरं पण आपण इथं आता काढायला घेतोय. तोपर्यंत ह्या घावणाची पहिल्यांदा घडी करून घेऊया. तर मस्त अशी याची सहजरित्या घडी झाली आहे बघा, आणि मस्त पातळ अशी ही आपली घावणे तयार झालेली आहे. तर दुसरं पण ह्याच पद्धतीने आता काढून घेतोय. ते पण आपण टोपल्यावर पालथे टाकूया. तर बघू शकता मस्त अशी जाळी पण ह्याला पडलेली आहे. तर अशा प्रकारे आता सगळी घावणे ते आपण आता बनवून घेतोय. तर इथं बघू शकता आपली एक वाटी तांदळापासून मी पाच ते सहा तांदळाची घावणी तयार केलेली आहेत. मस्त झालीत अगदी. पहिली गोष्ट म्हणजे ह्याच्यात वाटलेलं खोबरं, ओलं खोबरं टाकल्यामुळं ह्या घावण्यांना एक वेगळीच म्हणजे टेस्ट आणि जाळी छान पडलेली आहे. अशा पद्धतीने आपण सकाळच्या नाश्त्यासाठी छान असे घावण चटणी बनवलेली आहे. अगदी जर सकाळच्या वेळेला जर आपल्या नाश्त्याला काही नसेल तर पटदिशीने आपण असे तांदूळ भिजवून छान अशी लुसलुशीत जाळीदार घावणं बनवू शकतो. तर इथं बघू शकता आपली मस्त ही घावणे तयार झाली. त्यासोबत आपण इथे ही खोबऱ्याची छान अशी हिरवीगार चटणी बनवलेली. आजचा हा सकाळचा नाश्ता तयार आहे. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.